रामकृष्ण हरी मंडळी, सर्वप्रथम तुम्हाला आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजचा माझा व्हिडिओ आहे वारीचा. मागच्या एकादशीला जेव्हा पुण्यावरून सासवडला वारी जात होती तेव्हा मीही वारीमध्ये सहभाग घेतला आणि खूप वर्षापासून माझी वारीला जाण्याची इच्छा होती. तेव्हा मला हे म्हटले की तुला ह्या वर्षी वारीला जायचं असेल तर जाऊ शकते आणि स्वतः हे मला सकाळी सात वाजता सोडायलाही आले. तेव्हा मी ह्यांचेसुद्धा मनापासून आभार मानते की यांनी माझी खूप वर्षाची इच्छा पूर्ण केली. आम्ही स्टेशनला पोहोचलो तर ऑलरेडी तिथे सगळे येऊन रेडी होते. बस आम्ही येताच लगेच आम्ही वारीसाठी निघालो. तर आजचा व्हिडिओ थोडा वेगळा होणार आहे आणि विशेषही होणार आहे. तर आज आम्ही सर्व जमलो आहोत मेट्रो स्टेशनला आणि हे सगळे आहेत माझे वारकरी मित्रमैत्रिणी. आणि मी सर्वांचे खूप मनापासून आभार मानते की तुम्हा सर्वांमुळे मला वारीला जाण्याचे योग आला. आणि तर वारीची सुरुवात केली आम्ही मेट्रो स्टेशनपासून. आम्ही सगळे मेट्रो स्टेशनला भेटलो आणि तिथून मेट्रो पकडून स्वारगेटला जाण्याचा प्लॅन केला. आणि तिथं आमची मैत्रीण भेटली आणि पुढचं लगेच पाच मिनटात पुढचं स्टेशन आलं. पुढूनही काही यात्री बसले आणि त्यात आमची एक मैत्रीणही होती. तिने मला हाय हॅलो. अवघ्या अर्ध्या तासातच आम्ही स्वारगेटपर्यंत पोहोचलो. तर असा होता माझा मेट्रोचा पहिला प्रवास. वारीच्या निमित्ताने मीही पहिल्यांदाच मेट्रोमध्ये बसले आणि पोचलो आम्ही स्वारगेटला. स्वारगेटपासून आम्ही घेणार होतो वारी, पण वारी तर बरीच जरा पुढे निघून गेलेली असल्यामुळे आम्ही मेट्रोनंतर बसने प्रवास करायचा ठरवला आणि थोड्या अंतरावर आम्हाला बसने सोडून दिलं. बसने जाता जाताही खूप मनमोहक अगदी विठ्ठल रुक्मिणींचे पोस्टरही लावलेले होते आणि सरळ जाणवत होतं की तिथूनच वारी गेलेली आहे. आणि हे बघता बघता आमची एक्साइटमेंट जास्त वाढत होती. अशा प्रकारे आम्ही तिथे येऊन पोचलो जिथून आम्ही वारी बघू शकत होतो. आणि वारीत जाण्याच्या आधी आम्ही टिक्का पण लावला. आता वाटतं छान वारकरीसारखं. Thank you. चला तर मग आता आपण सुरू करूया वारीचा प्रवास. तुम्ही माझ्या मागे बघू शकत असाल काही वारकरी चाललेले आहेत, तर आपण लवकरच त्यांना जॉईन करू.
आमचे सगळे ग्रुप मेंबर भेट भेटले की आम्ही सोबत जाणार आहोत, त्यामुळे थोडं थांबूया. ही बघा, ही दिसते पहिली पालखी. पहिली म्हणजे सगळ्यात शेवटची पालखी. इथून पुढे खूप पालख्या आहेत आणि थोड्या थोड्या अंतरावर वारकरी आहेत. आणि ही चालली आहे वारी. हा, ही शेवटची वारी. त्यांना आम्ही विचारलं, ते साधारण जेजुरीवरून आलेली होते. अशा जवळजवळ ऐंशी नव्वद शंभर पालख्या आम्हाला दिसल्या. एक एकशे बत्तीस नंबरची पालखी होती, म्हणजे साधारण एवढ्या नंबरपर्यंत तर आम्ही पाहिल्या. अजून काय असतील नाही माहीत नाही. काही ग्रुप पुढे मागेही झालेले होते, त्यामुळे नंबर एक्झॅक्टली सांगू शकत नाही.
असं नीट पकडा हा दोघं हात.
पण तरी एकशे तीस ते बत्तीस पालख्या ह्या वारीतून गेलेल्या आम्हाला दिसल्या. तर आता आम्ही वारकऱ्यांमध्ये आलेलो आहोत. हे ग्रुप जरा थांबले होते, मग ते ह्या ताईंचे मी खूप मनापासून धन्यवाद करते की ह्या ताईंनी मला त्यांची तुळशी डोक्यावर घेऊन वारीमध्ये सहभागी होण्याचा मान दिला. चला तर मग हे सुंदर भजन ऐका. आणि वारीत विठ्ठल रखुमाईची खूप सुंदर मूर्ती आम्हाला दिसली आणि तिला बघितल्यावर आम्हाला मूर्तीजवळ जाण्याचा मोह काही आवरला गेलेला नाही. त्यामुळे मी आणि माझ्या मैत्रिणींनी ती मूर्ती घेऊन फोटो काढू आणि थोडं चालण्याचा निर्णय घेतला. आणि खूपच छान मूर्ती असल्याने मीही तिला डोक्यावर घेऊन फोटो काढला आणि इतकं छान प्रसन्न वाटलं. असं म्हणावंसं वाटलं की भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, असं वाटलं. वारीत मला खरोखर विठ्ठल रखुमाई मिळाले, भेटले. तर ही वारी, हे वासुदेवही इथं वारीत मिळ भेटले.
किती छान आहे ना रस्ता पुढचा.
हो छान. हे इकडनं पण काढणार थोडं घ्यायचं, थोडं असं.
हा.
तर आम्ही चालत चालत वारीमध्ये कळलंही नाही, आम्ही बरेच पुढे आलेलो आहोत. साधारण अकरा किलोमीटर आल्यावर आम्हाला तुकाराम महाराजांच्या पालखीचे दर्शन झाले आणि तिथं खूप गर्दी होती, तरी आम्ही व्यवस्थित दर्शन केले आणि तिथं पालखीजवळ फोटो काढला. पालखीमध्ये जे तुकाराम महाराजांच्या पादुका होत्या त्यांचंही जवळून दर्शन घेतलं.
अच्छा, न्यूमॅटिकला हो.
हो.
आणि हे काही वाद्य वाजवणारेही या वारीत होते. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरि ओम विठ्ठला असं. तर आम्ही चालत चालत साधारण ब्रिजपर्यंत पोहोचलेलो आहोत. आता वारी इथून चालली आहे सासवडला सरळ आणि आम्ही इथून आता लागणार आहोत परतीच्या प्रवासाला. आणि या ब्रिजखाली खूप छान जत्रेचं स्वरूपही आलेलं होतं. आम्ही पोचलो आहो मगरपट्टा सिटीजवळ आणि थोडं पुढे गेल्यावर आम्हाला दिसलं सीझन मॉल आणि आम्ही सीझन मॉलमध्ये जाण्याचं ठरवलं. सगळ्यांच्या मते आम्ही तिकडं जाऊन जेवण करणार होतो. आणि हा एक एक छान वॉटरफॉलही आम्हाला रस्त्यात दिसला. तर आम्ही पोहोचलेलो आहोत राजस्थानी रेस्टॉरंटला आणि तिथं आम्ही सगळ्यांनी ऑर्डर केली थाळी. थाळीमध्ये राजस्थानी आयटम होते वरणबट्टी, ढोकळा, कोशिंबीर, दोन भाज्या, कढी, दोन तीन प्रकारचे वरण आणि स्वीट डिशमध्ये आंब्याचा रस. अशा प्रकारे मी आणि माझा पूर्ण वारकरी ग्रुप आम्ही सगळे जेवायला बसलो आणि अशा पद्धतीने आमची पहिली वारी सुफळ संपूर्ण. आणि आम्ही खूप खुश होतो की पहिल्यांदा वारीतही जायला मिळालं. आणि जेवणानंतर आम्ही निघालो परत मेट्रोने घरी. आम्हाला थकवा बिलकुल जाणवत नव्हता, कारण वारीला जाऊन आण्या आल्याचं समाधानच काहीतरी वेगळं होतं आमच्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी माऊली.